दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक आपल्या लाडक्या देवाभाऊंनी डिक्लेअर केल्याप्रमाणे धर्मयुद्ध आहे. हे धर्मयुद्ध म्हणजे आपण घरटी जाऊन लोकांना बाहेर काढून भारताचे संविधान मजबूत करण्यासाठी मॅक्झिमम लोकांना मतदानाला आणून आपण लोकशाही मजबूत करायचे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर महायुतीच्या काळात असंख्य कामं झाली. गेल्या अडीच वर्षाचा काळ जरी नुसता पाहिला तर महिलांना आपण लाडकी बहीण योजना दिली आहे आणि ते पूर्णपणे शाश्वत राहणार आहे. आज इलेक्शन चढल्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला एकवीसशे रुपये महिलांना आपण शाश्वतरित्या देणार आहे. आज महिलांसाठी आपण पूर्ण अर्ध एस टी भाडं माफ केले. तसंच शेतकऱ्यांसाठी आपण बारा हजार रुपये वार्षिक देतोय, तेही पंधरा हजार होणार आहे. आणि शेतकऱ्यांच्यासाठी दुसरा एक प्रश्न आपण बऱ्यापैकी सोडवतोय की जे शेतकरी आता पानं म्हणजे पूर्णपणे बागायत आहे, तिथं जाण्याची लोकांची अडचण आहे, तर पूर्णपणे पंचेचाळीस गावा हजार गावामध्ये युतीचं सरकार आल्यानंतर पानंद रस्त्यांचा अग्रक्रमानं काम केलं जाईल. सरकारमध्ये जे लोक येतील ते अतिशय कार्यक्षम असणार आहेत. सरकार तळागाळातल्या लोकांचा, झोपडपट्टीचा, सर्वसामान्य जनतेचा हा सर्वसार विचार करून आपल्यासाठी काम करणार आहे. आपण अडीच वर्ष किंवा मागचे देवेंद्र भाऊची पाच वर्ष अतिशय उत्कृष्टपणे नियोजन आणि कुणालाही नाराज करताना प्रसंगी विरोधी पक्षाच्या आमदारांना वगैरे सुद्धा व्यवस्थित देवाभाऊंनी काम केल्यामुळं पसंतीची पहिली पसंती देवाभाऊंना दिली आहे. त्याचप्रमाणे अडीच वर्षात तसं पाहायला गेलं तर उबाठा फुटून फुटून म्हणजे एकनाथ शिंदेचं पूर्ण हे आहे चाळीस वर्ष मागं पार्श्वभूमी काही नसताना एकनाथ शिंदेनी ज्या ताकदीनं काम केलं, एकसंघ ठेवलं सगळं, अजित पवार पण आपल्याबरोबर आले आणि हे जे सगळं वातावरण आहे हे आपापसात कुठेही भांडण जिथं कमी आहे तिथं आम्ही असं म्हणल्यागत. आता सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर तासगावमध्ये संजय काकांना म्हणजे राष्ट्रवादीचे जे आमचे दहा वर्ष खासदार होते त्यांना आपण अजित अजितदादांच्याकडे पाठवलं. त्याप्रमाणे आमचे जिल्हा अध्यक्ष होते निशिकांत दादा, ते आता घड्याळाकडनं लढतात. हे अंडरस्टँडिंग जेवढं मजबूत आहे त्यामुळे युतीच्या सरकारमध्ये कसलाही वा वाद नाही. एक संघाप्रमाणे स अख्ख्या महाराष्ट्रात काम आहे, कुठलाही असा वादविवाद काय राहिलेला नाही आणि राहिलेली जी कामं ते पूर्णपणे एकामेकाच्या विचारातील मतभेद असले तर ते विचाराचे आहेत, विचारानं त्याच्यावर मात करून हे पुढे जाणारं सरकार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ह्या महायुतीच्या सरकारला ताकदीनं मतदान करून निवडून आणावं एवढी मी विनंती करतो.